बघा ना मॅडम, घरात आम्ही 4 जणच राहतो, पण प्रत्येकाची जेवणाची तऱ्हाच वेगळी. ह्याला एक हवं तर तिला दुसरं, ह्याला आत्ता भूक आहे तर तिला अजिबात भूक नाही आहे. आता कशी मी या सगळ्यांची तंत्र सांभाळू? अहो, हाताची पाची बोटं सारखी नसतात, तसं असतात प्रत्येकाच्या आवडीनिवडी पण वेगवेगळ्या. आता पळवाट म्हणून हे साधं सरळ सोपं उत्तर असलं तरी या प्रश्नाचं उत्तर किंवा या प्रकाराचं मूळ कारण आयुर्वेदानं काय सांगितलंय ते आज आपण शोधूया. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि स्वरूप आयुर्वेद या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. गेली 15 वर्ष आयुर्वेद चिकित्सक आणि अभ्यासक म्हणून काम करत असताना आयुर्वेदातला बहुमूल्य आरोग्य ठेवा जो आजच्या शतकातही उपयोगी आहे तो मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करते आहे. आणि जर तुम्हाला आयुर्वेद, आरोग्य याविषयी अधिक जाणून घ्यायची इच्छा आहे आणि तुम्ही हेल्थ कॉन्शियस आहात तर स्वरूप आयुर्वेद हे माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपला जीव ज्या वेळेला आईच्या पोटामध्ये वाढत असतो त्यावेळेला छोट्या जीवाची प्रकृती ठरते. आता ही प्रकृती म्हणजे आपल्या शरीराची आखणी किंवा जडणघडण, आपले डोळे कसे असतील, आपल्या केसांचा रंग कसा असेल, आपली उंची, आपला शरीर बांधा, एवढंच नव्हे तर आपला स्वभाव, आपल्या आवडीनिवडी कशा असतील, या सगळ्यांचं प्लॅनिंग होऊनच जीव जन्माला येतो. आता या सगळ्या प्लॅनिंगमध्ये महत्त्वाचं काम करत असतात वात, पित्त आणि कफ हे 3 घटक. आणि अर्थातच आईकडून आलेले, बाबांकडून मिळालेले गुण या जीवामध्ये असतातच, शिवाय बाहेरचं वातावरण, आईच्या कुशीत असणारं वातावरण या सगळ्याचा प्रभाव पण असतोच. पण मुख्य गुण, दोष, स्वभाव वैशिष्ट्य दिसतात ती वात, पित्त आणि कफानुसार. आता या तिनांपैकी कशाचा प्रभाव किंवा कशाचा ठसा, कशाचा डॉमिनन्स जास्त आहे ह्यानुसार त्या नवीन जीवाची प्रकृती ठरते. ही प्रकृती ठरतानाच या तिघांचा प्रभाव म्हणून भुकेचा पॅटर्न किंवा पचनशक्तीची सिस्टीम यांची पण योजना होते. आता तुम्ही म्हणाल, मॅडम आपला मूळ प्रश्न बाजूलाच राहिला ना, घरातल्या प्रत्येकाची भूक वेगवेगळी का असते? याचं उत्तर याच दोषांच्या डॉमिनन्समध्ये आहे. शरीरात गतिमानता आणणारा वात, प्रखरता असणारं पित्त आणि कूल ॲटिट्यूडवालं कफ भुकेच्या पॅटर्नवर पण अशीच सेम लक्षणं दाखवतात. आता हे कसं, थांबा सांगते. घरात ज्यांची वात प्रकृती असते ना त्यांच्यामध्ये वाताचा मुडी गुण भुकेच्या पॅटर्नमध्ये पण बरोबर आलेला दिसतो. वात प्रकृतीच्या लोकांना भूकच वेळी अवेळी लागते. बरं, भूक किती आहे आणि ते किती जेवतील हे काहीही गणित सांगता येत नाही. भूक लागल्यावर त्यांची रिॲक्शन कशी असेल, ते गप्प बसतील, हात मोबाईल घेऊन रील्स बघत राहतील की ताटवाटी घेऊन चमचे आपटत बसतील की डब्यातला खाऊ घेऊन खायला सुरुवात करतील, यापैकी कोणताही ऑप्शन फिक्स नसतो. आणि ही लोकं एका वेळेला किती जेवतील हे पण काहीही नक्की नसतं.
या लोकांनी ना बराच वेळ उपाशीपोटी राहणं, अनियमित वेळी आणि रात्री उशिरा जेवण करणं टाळायला हवं. कोरडे, रुक्ष, सुके खाद्यपदार्थ किंवा फास्ट फूड यांनी टाळलेलंच चांगलं. जेवणामध्ये तुपाचा न विसरता समावेश करायला हवा, तरच शरीरातील वाताचा प्रकोप होणं आणि शरीरात कोरडेपणा येणं, केस कोरडे होणं, स्किन कोरडी पडणं, याचबरोबर आतड्यामध्ये कोरडेपणा वाढून पोट साफ न होणं म्हणजे कॉन्स्टिपेशन म्हणजे मलबद्धता होणं या गोष्टी टाळता येऊ शकतात. आता पित्त प्रकृतीच्या माणसांना भूकच भरपूर लागते, ती पण अगदी परफेक्ट वेळेवर. पचनशक्ती चांगली असल्यामुळं त्यांना इतरांपेक्षा जरा लवकर लवकरच भूक लागते, कारण आधीचं खाल्लेलं लवकर पचलेलं असतं. कधी कधी तर दर 4-4 तासांनी काही ना काही यांना खावंच लागतं, कारण भूक यांना अजिबात सहन होत नाही. वेळेवर जेवण नाही मिळालं तर अंगाचा अगदी तीळ पापड होतो, अगदी अकांड तांडव करतात, चिडचिड करतात. मात्र एक असतं, जेवायला बसलं की असे लोक अगदी व्यवस्थित भरपूर जेवतात. या लोकांचा अगदी प्रखर असल्यामुळे भूक चांगली असतेच, पण पित्त वाढवणारे पदार्थ जर यांनी जास्त खाल्ले तर यांना लगेच आम्लपित्ताचा त्रास मात्र होऊ शकतो. तसंच फार काळ उपाशी राहणं किंवा आंबट, तिखट, जळजळीत पदार्थ खाणं हे पण यांच्या बाबतीमध्ये ॲसिडिटीचं एक कारण होऊ शकतं. आता कफ प्रकृतीच्या व्यक्ती मगाशी म्हटलं तसं कूल ॲटिट्यूड असणाऱ्या, भूक पण अगदी निवांत, अधाशीपणा नाही, हावरेपणा नाही, काही गडबड नाही, कारण यांना भूकच मुळात अगदी नियमितपणे उशिरा उशिरा लागते. यांच्या शरीरात पचनाचं प्रोसेसिंग युनिट पण अगदी संथपणे काम करत असतं. त्यामुळंच कफ प्रकृतीच्या व्यक्ती एका वेळेला अगदी खूप खाणं खातील असं नाही. शिवाय यांच्या बाबतीमध्ये आणखीन एक असतं, कितीही वेळ उपाशीपोटी राहायला लागलं तरी हे लोक भूक अगदी आरामात सहन करू शकतात. अन्नपचन पण उशिरा होत असतं आणि पुढची भूक पण त्यांना त्यामुळे उशिरा लागते. या लोकांच्या जेवणामध्ये मात्र थोडंसं पचनाला सपोर्टिव्ह होतील अशा पाचक पदार्थांचा म्हणजे सुंठ, हिंग अशा पदार्थांचा समावेश मात्र यांनी करायलाच हवा. पचायला जड जातील अशा मिठाया, चीज, पनीर किंवा दुग्धजन्य पदार्थ असे पदार्थ यांनी टाळलेलेच चांगले. आपल्या यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलंच आहे की त्या व्यक्तीचं वय, त्या व्यक्तीची शारीरिक मानसिक स्थिती, वातावरण या सगळ्याचा त्या व्यक्तीच्या पचनशक्तीवर प्रभाव पडतो. तसाच प्रभाव भुकेवर पण साहजिकच पडतो. म्हणून एकाच घरात राहणाऱ्या प्रत्येकाची भूक वेगवेगळी असते. हा पॅटर्न लक्षात घेतल्यावर प्रत्येकाच्या आरोग्यासाठी उपयोगी पडेल असं डाएट शेड्यूल कसं बनवायचं हा प्रश्न साहजिकच मनात आलाय ना. त्याविषयीच माहिती घेण्यासाठी हे चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेल पण प्रेस करा, म्हणजे मी या विषयावर व्हिडिओ अपलोड केले की लगेच तुम्हाला ते बघता येतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.